व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या आणि बांधवान वहिनीला खरंच मी आश्चर्यचकित झालो आहे आणि अभिमान हा शब्द कमी पडेल त्याही पेक्षा मोठं कर्तृत्व तुम्ही आज दाखवून दिलेलं आहात मला गेली किती तीस चाळीस वर्ष केव्हापासून बाबंदा आमच्या ठाकरे कुटुंबियांसोबत आणि शिवसेनेत काम करतायत आता मला आठवत सुद्धा नाही पण ती सगळी वर्ष आठवत आहेत बोलता बोलता तुम्ही जे बोललात की बाळासाहेबांनी सांगितलं की अरे मारा मारे करणार तू तू शाळा काय काढणार पण मला खात्री आहे की शाळा काढली तरी पहिलं काम तुम्ही विसरलेलं नाही आणि आपली शिवसेना ही अशीच आहे कारण शिवसेनेचा जन्मच कुणामध्ये न्याय हक्काच्या लढाईसाठी झाला जर न्याय मागून मिळत नसेल तर तो लढून मिळवावाच लागतो आणि तो कसा मिळवायचा हे शिवसैनिकांना माहिती <laughs> पण प्रश्न मग काय येतो की असा लढून न्याय मिळवताना मग पोलीस केसेस होतात त्याच्यामुळे तुम्ही जसं शिक्षकांना शिक्षणाची एक शिक्षक सोय केलेली आहे काही जणांना मोफत देत आहे तुम्ही द्याल देती तशीच मला वाटतं शिवसैनिकांची तुम्ही तु, एक दुसरी सोय केली की म्हणजे तुम्ही लॉ कॉलेज काढलं आता वकिलांची आपल्याकडे कमी नसेल पाचशे वकील तर झालेलेच आहेत आणखी पुढचे इकडे बसलेले आहेत दरवर्षी तुम्ही असे शेकड्यानो वकील हे नुसते शिवसेनेला नाहीत नुसते महाराष्ट्राला नाही तर देशाला देणार आहात आणि कॉलेज काढलं म्हणजे काम संपलं असं नाही मी मगाशी सहज एक एक ऑफिस पाहिजे तुमचं लायब्ररी पाहिजे आणि त्या लायब्ररी मध्ये जी काही वाक्य लिहिलेली आहेत त्या वाक्याचं सुद्धा नुसते पुस्तक केलं तरी मला असं वाटतं सगळा कायदा त्याच्यामध्ये आला पण इथे हे सगळे विद्यार्थी आहेत विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणावरती आहेत तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आता सध्या जे काही देशामध्ये चाललेलं आहे कायद्याचं राज्य चाललंय काय कळत नाहीये आणि न्यायदानाला जो विलंब होतोय आपल्याला एक गोष्ट बरी वाटते की प्रत्येक वेळेला कोण ना कोणतरी मोठा निवृत्त न्यायाधीश असतील कशाला कालपूर्वाकडे आत्ताचे चीफ जस्टिस बोलले की न्यायदान हे वेळेवर झालं पाहिजे आणि ते वेळेवर व्हायला पाहिजे म्हणजे कसं व्हायला पाहिजे मला वाटतं दसरा मेळाव्यात मी विनोद सांगितला होता की एका न्यायमूर्तींसमोर केस येते न्यायमूर्ती सध्या त्या दिवशी त्याचा बोट तेवढा काय बरा नसतो ते विचारतात कोणती केस आहे ती विनयभंगाची केस आहे तर विनयभंगाची केस आधीच आणखी पारा सगळ्या आणा आरोपीला समोर आणा आणि समोर आणल्यानंतर फक्त काय आरोपीच्या पिंजर्या एक आजोबा काठी टेकट टेकट हळूहळू आले आणि न्यायमूर्ती विचारला आरोपी किंवा हेच आरोपी जे भडकले न्यायमूर्ती त्यांच्या काय तुम्हाला लाज नाही वाटत आजोबांच्या वयाचे झालं तुम्ही आणि नातीच्या वयाच्या मुलीची तुम्ही सिंगल चा, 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 चा करता शरम नाही वाटत तुम्हाला वय तुमचं वय काय त्यांचं वय काय त्या आजोबाने हळूहळू मान वर करत त्या न्यायमूर्तीने सांगितलं की जेव्हा हा मुला घडला ना तेव्हा मी सुद्धा त्याच वयाचा होतो मी सुद्धा कॉलेजमध्ये होतो मी सुद्धा वीसच वर्षाचा होतो आता जिची मी टिंगल केली होती ती सुद्धा आधी झाली तिसुद्धा कुठे गेली माहिती नाही पण तारीख पे तारीख तारीख पे तारीख करत एवढ्या तारखा झाल्या की आजोबा मी आजोबा जास्ती आधी झाली पण अजूनच लागत नाही उपयोग काय असे नाही देण्याचा आता सुद्धा आपण बघतोय आपला एक खटला तिकडे चालू आहे सुप्रीम कोर्टामध्ये तास बाबा तारीख होती आता पुन्हा दोन तीन दिवसांची तारीख पडलेली त्याच्यानंतर पुन्हा काय पडेल सांगतायत पण तुमचं एक जे कर्तव्य आहे ते म्हणजे आपल्या देशातलं संविधान आणि लोकशाहीची रक्षा करणं त्याचं रक्षण करणं हे तुमचं काम आम्ही ठीक आपण तर काही वेळेला न्याय आमच्यासाठी कायदा मोडतो पण कायदा का मोडावा लागला जर कायदा न्याय देत नसेल तर मी काय केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी फार मोठ्या मी एवढा काही मोठा कायदे करण्या नाहीये पण जे काय अनुभव वगैरे तुमच्यासारख्या सगळ्या लढवे शिवसैनिकांच्या अनुभवातून मी जे शिकलोय ते हेच आहे की अरे गुन्हा काय न्याय मिळत नाही म्हणून मी आंदोलन केलं आता कायदे सुद्धा काही एवढे जुने आहेत की ते इंग्रजांच्या जमान्यातले आता त्याच्यावर तुला हळूहळू जाईल असं तो फार एक मोठा आणि गहन विषय त्याच्यात जास्त काय मी खोलत जाऊ इच्छित नाही पण बवनदादा मला खरंच तुमचा अभिमान वाटतो आणि नक्कीच मा आणि बाळासाहेबांना तुला आज आनंद झाला असेल की आपला बवन पाटील मी तर म्हणा प्राचार्य झाले प्राचार्य बवनदा नुसतं बबनदा दादा दादा म्हटलं तर कसं वाटतं आता बवन सर प्राचार्य आणि तुम्ही ज्या जिद्दीने आणि निष्ठेने म्हणजे खरं या काळात सुद्धा आम्हा ठाकरे कुटुंबियांसोबत बवनदा तुम्ही आणि तुमचं सगळं कुटुंब त्याच जिद्दीने त्याच निष्ठेने त्याच प्रेमाने राहिलेलं आहात याचा त्याचं तुमची काम श्रद्धा किती आहे ते कळतं तुम्हाला उदंड आयुष्य मिळव आणि तुमची सगळी स्वप्न साकारवं हो। अशीच आज मी प्रार्थना करतो तुम्हाला शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र